मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर अठरा मार्चपासून घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री रेश्मा शिंदे जानकी रणदिवे ही मुख्य भूमिका साकारणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मुख्य अभिनेता म्हणून कोणाची वर्णी लागणार याबद्दल गेले अनेक दिवस चर्चा चालू होत्या. अखेर स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या नव्या प्रोमोमध्ये ऋषिकेश रणदिवेची भूमिका कोण साकारणार हे समोर आलं आहे. बाळूमामाच्या नावाचं चांगभलं या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता सुमित पुसावळे स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणार आहे. जानकी रणदिवे म्हणजेच ऑनस्क्रीन लेकीच्या भूमिकेत बालकलाकार आरोही सांबरे झळकणार आहे. अभिनेत्री सविता प्रभुणे या मालिकेत जानकीच्या सासूबाईची भूमिका साकारणार आहे, तर बालकलाकार आरोहीच्या नाना आजोबांच्या भूमिकेत प्रमोद पवार झळकणार आहे. याशिवाय अभिनेता उदय नेने मालिकेत जानकीची लहान देर ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. अगबाई सासूबाई या मालिकेमुळे अभिनेता आशुतोष पत्की घराघरात लोकप्रिय झाला होता. तो आता घरोघरी मातीच्या चुली या नव्या मालिकेत सौमित्र हे पात्र साकारणार आहे. मुलगी झाली हो फेम अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर देखील या नवीन मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारेल. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार प्रतीक्षा या मालिकेत पुन्हा एकदा खलनायिकेची भूमिका साकारणार असल्याचं समोर आलं आहे. ज्येष्ठ अभिनेत्री नयना आपटे या मालिकेत आजीच्या भूमिकेत झळकणार आहे, तर अभिनेता अक्षय वाघमारे व अभिनेत्री भक्ती देसाई हे दोन कलाकार देखील मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.